नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे RTE admission 2025-2026. RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन. याच्यामध्ये लहान मुलांना मोफत शिक्षण दिले जाते. पहिलीपासून ते सातवीमध्ये, ज्युनियर KG असो, सिनियर KG असो, याच्यामध्ये जे 25% ऑनलाईन प्रवेश असतो, याच्याबद्दल जी नोटीस आलेली आहे, याच्यामध्ये जे अर्ज, पात्रता, याच्यामध्ये कागदपत्र काय काय लागणार आहे, याची सविस्तर मित्रांनो मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ दिले सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जाईल. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. तर मित्रांनो, पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचं प्राथमिक शिक्षण याच्यासाठी जी नोटीस आलेली आहे 13 जानेवारी 2025, म्हणजे परवा आलेली नोटीस आहे मित्रांनो. तर याच्यात विषय काय आहे? विषय असा आहे, सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारणा करण्यासाठी जी सूचना आलेली आहे, ती सूचना काय आहे ते आता पाहणार आहे आपण आहे. सन 2025 आणि 2026 या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12 CC नुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा विना अनुदानित याच्यामध्ये येतात मित्रांनो, आणि महानगर शाळा म्हणजे स्वयं अर्थसहाय्यित शाळा येते. यामध्ये शाळामध्ये RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे मित्रांनो. शासन संदर्भ क्रमांक 7 नुसार प्रवेश प्रक्रिये अंतर्गत पात्र शाळांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. बालकांच्या पालकाकडून ऑनलाईन अर्ज मागविण्याची प्रक्रिया 14/1/2025 ते 27/1/2025 या कालावधीपर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबतचा मार्गदर्शक सूचना काय केलेले आहे ते पाहू आता. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12 CC 1 नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक, सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा म्हणजे ते विना अनुदानित आहेत त्या आणि महानगरपालिका शाळा स्वयं अर्थसहाय्यित शाळा यामध्ये येणार आहे. शाळामध्ये इयत्ता पहिली ते किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता पालकांनी पालकांनी इथे जी साईट दिली आहे student.maharashtra.gov.in admin portal या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया विविध मुदतीत पूर्ण करावी मित्रांनो. इथं तपशील दिलेला आहे. वंचित घटकातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश असणार आहे. अनुसूचित जाती 7, इतर मागासवर्ग OBC याच्यामध्ये तपशील दिलेला आहे मित्र. अनुसूचित जमाती 8, विशेष मागासवर्ग SBC आणि विभुक्त जाती अ आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटक. आणि चौथा आहे मित्रांनो, भटक्या जमाती ब HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके. आणि पाचव्यामध्ये भटक्या जमाती अनाथ बालके आणि भटक्या जमाती ड मध्ये दिव्यांग बालके. तर आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा बालकांना बालकांचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो मित्रांनो. 25% प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक 10 शाळांची निवड करण्यात यावी. त्यानंतर आहे, पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन बालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता ते बलून जास्तीत जास्त 5 वेळा निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेबाबत विविध मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यायची आहे. अर्ज सादर करावयाच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल याची दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या आल्यास RTE पोर्टलद्वारे मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्याशी संपर्क करून समस्येचे निराकरण करण्यात यावे मित्रांनो. पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरायची आहे. उदाहरणार्थ मित्रांनो, घरचा पत्ता, त्याच्यामध्ये जन्मदिनांक आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, अपंगांचा दाखला आहे आणि जात प्रमाणपत्र आहे याच्यामध्ये. त्यानंतर आहे, ज्या पालकांनी यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही मित्रांनो. त्यानंतर खाली आहे, यापूर्वी 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकांचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांना एक परिपूर्ण अर्ज सादर करावा, यापेक्षा अधिक अर्ज भरल्याने निदर्शन आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारण्यात घेतला जाणार नाही मित्रांनो. त्यानंतर खाली दिलेला आहे, पालकांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करायचे नाहीत मित्रांनो. त्यानंतर दुसरा मुद्दा काय, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे मित्रांनो. निवासी पुरावा मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे, तर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रात शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज बिल असेल, टेलिफोन बिल असेल मित्रांनो, त्यानंतर प्रॉपर्टी टॅक्स असेल, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट किंवा राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे, 25% प्रवेशाकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडेकर ग्राहक धरण्यात येईल. सदरचा भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकरांची प्रत जोडतील त्यांच्या निवासी पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणाचा भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल मित्रांनो व प्रवेश मिळाल्यास.
व प्रवेश मिळाला असल्यास तो रद्द करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे जन्मतारखेचा पुरावा, ग्रामपंचायत, मनपा, नफा यांचा दाखला, रुग्णालयातील NS रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडी रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो याच्यामध्ये. त्यानंतर आहे सामाजिक वंचित जात वर्गातील बालक असल्यास वडिलांचे पालकांचे सादर करण्याचे कागदपत्र काय आहेत त्याच्यामध्ये येणार आहे तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्मित केलेला पालकांचा, वडिलांचा व बालकांचा जातीचा दाखला, परराज्यातील जातीचा दाखला प्रवेशाकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही मित्रांनो. याच्यात महत्वाचं आहे, परराज्यातील जो जातीचा दाखला आहे तो प्रवेश प्रक्रियेचा ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल स्ववर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला काय आहे? RTI 25% अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष 2023-2024 किंवा 2024-2025 या वर्षाचा 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदाराचा दाखला आणि तसंच उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगारचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर खाली आहे मित्रांनो महत्वाचं, दिव्यांग मुलासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा. जिल्हा चिकित्सा वैद्यकीय अधीक्षक अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र, वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. RTE 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड व आधार क्रमांक मिळवण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे मित्रांनो. परंतु काही कारणामुळे बालक व पालक आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशा प्रकरणामध्ये पालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत बालकांचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे बंधनकारक राहील मित्रांनो. बालकांच्या आधार कार्डची विविध कालावधी पूर्तता न झाल्यास RTE 25% अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश रद्द करण्यात येणार आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये अनाथ बालके म्हणजे वंचित घटक आवश्यक पत्र काय याच्यामध्ये अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयांची बाल सुधारक गृहाचे कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. तसंच जर बालक अनाथालय राहत नसते तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील मित्रांनो. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही मित्रांनो. त्यानंतर HIV बाधित जे आहेत ते प्रभावित असल्यास त्यांचे कागदपत्र काय आहेत? जिल्हा शल्य चिकित्सालय, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालयांचे प्रमाणपत्र अनिवार्य राहील. आणि घटस्फोट महिला व पालक असल्यास त्यांचे कागदपत्र, न्यायालयाचा निर्णय, त्यानंतर घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालवंचित गटात असलेल्या बालकाचे किंवा त्याचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्र अनिवार्य राहणार आहेत मित्रांनो. त्यानंतर न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास पुरावा, घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा अथवा बालकांचा आईच्या रहिवासीचा पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास त्या बालकाचे किंवा त्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटक असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्र दाखल करणे अनिवार्य आहे मित्रांनो. तर विधवा महिला असेल तर एक पतीचे, पहिला मित्रांनो पतीचे प्रमाणपत्र, दुसरा विधवा महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा लागणार आहे आणि तिसरा आहे बालकाचा वंचित घटक असल्यास बालकाच्या व त्याच्या वडिलांच्या जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला असेल इत्यादी कागदपत्र सादर करायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर व्यापक प्रसिद्धी देऊन ऑनलाईन सोडत लॉटरी काढण्याकरिता दिनांक निश्चित केलेली आहे. उक्त तारखेस ऑनलाईन पद्धतीने लॉटरी काढण्यात येईल. सन 2025 आणि 2026 शैक्षणिक वर्षाकरिता RTE अंतर्गत 25% राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेसाठी एकाच टप्प्यात लॉटरी काढण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सोडत लॉटरी झाल्यानंतर पडताळणी समितीला RTI पोर्टलवर त्यांच्या लॉग इनला विद्यार्थ्यांची नावे व मोबाईल क्रमांक दिले जातील. विद्यार्थ्यांच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी बोलवले आहे त्या पालकाकडून मूळ कागदपत्रे व छायांकित प्रत घेऊन जायचे मित्रांनो. तिथून कागदपत्राची प्राथमिक तपासणी करून योग्य असल्यास विद्यार्थ्यांच्या नावापुढे ऑनलाईन नोंद करावी. तसेच पालकाकडे अल्टिमेट लेटर तात्पुरता प्रवेश दिला असे नोंद करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर काही पालक मूळ गावी किंवा अन्य जागी स्थलांतर होण्याची शक्यता असते, त्यामुळे दिलेल्या तारखेस पालक कागदपत्र पडताळणी उपस्थित राहू शकले नाही तर त्यांना पुन्हा 2 संधी देण्यात याव्यात. या पालकांना प्रवेश घेण्याकरिता पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क करायचा आहे. तर खाली दिलेल्या कागदपत्र तपासणीकरिता जी गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांचा इथे तक्ता दिलेला आहे मित्रांनो. हे जे गट अधिकारी आहेत हे इथे तुमचे कागदपत्र हे करणार आहे. पडताळणी समितीने प्रवेश पात्र पालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करायची आहे मित्रांनो. तर खाली दिलेल्या प्रमाणे मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित होईलच असं नाही. पालकांनी केवळ SMS वर अवलंबून न राहता RTI portal वर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलंबन करायचं आहे व सदर माहितीचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. विविध मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळेत जागा रिक्त असल्या तरीही कोणत्याही परिस्थितीत बालकाला प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यायची आहे. विविध मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जाची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यायची आहे. आणि महत्त्वाचा मित्रांनो 14 विद्यार्थ्यांची खोटी चुकीची माहिती भरून प्रवेश निश्चित केला तर सदर बाब प्रशासनाने निदर्शनास आल्यास खोटी चुकीची माहिती भरून दिशाभूल केल्याप्रकरणी RTE 25% प्रवेश कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल याची सर्व संबंधांनी नोंद घ्यायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.